आधुनिक भारतातील मध्यमवर्गीयांची सर्वात मोठं ओझं म्हणजे करांचा भार. प्रत्येक महिन्याच्या अखेरीस एका साध्या कर्मचारी वर्गाने त्याच्या पगारीचा एक मोठा हिस्सा सरकारला कर म्हणून दिला. जणू खूप मेहनत करून कमवलेल्या प्रत्येक रुपयावर आपली हक्काची छाप बसवण्याचा त्या व्यक्तीचं एक स्वप्न आहे. पण दोन हजार पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पाने जाहीर केलेल्या नवीन कर प्रणालीने त्या स्वप्नाला एक मोठा धक्का किंवा दिलासा दिलाय. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी घोषणा केली की आता बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेल्या व्यक्तींना कर भरावा लागणार नाही. पहिल्या ऐकण्यात याचा अर्थ असा घेतला जाऊ शकतो की एक मोठा दिलासा आहे. मात्र चला थांबा, कदाचित यामध्ये काही तंत्र असू शकतात जे नंतर तुम्हाला समजून घेणे आवश्यक आहे. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. एका साध्या कुटुंबात काम करणारा मध्यमवर्गीय व्यक्ती जो महिन्याचं कष्ट करून पगार मिळवतो, त्याच्या मनात आलेली भावना जरा विचार करा. वर्षांपासून आम्ही सर्वसामान्य करदाते जास्त कर भरत आलो आहे, पण बारा लाखापर्यंत कर नाही. त्याचे हसू आकाशाला जाईल. किती आनंदाची गोष्ट आहे. आता आम्ही श्वास घेऊ शकतो, आता तो करदाता सुखाने जगू शकतो. पण याच आनंदाच्या काळात त्याला एक जरा विचार करावा लागेल, या सर्व सवलतींचा फायदा असणार का? सरकारने दिलेल्या बारा लाख रुपयांपर्यंत करमुक्ततेला खूप लोकांमध्ये स्वागत आहे, परंतु यात काही शंका अजून आहेत. कर बचतीच्या स्कीम्सवर अवलंबून असलेली रचना, कर्जाच्या व्याजावरची कपात आणि असंख्य छुप्या अटी काही लोकांसाठी थोडं जास्त जटिल बनू शकतं. तो व्यक्ती विचार करतो, आता आमच्या कुटुंबाला आराम मिळेल का? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. पण करदात्यांना हवं तेव्हा चांगलं आणि सहज मिळतं का? किंवा हे सगळे गोड आणि सोपं वचन असताना त्यात काही गडबडी लपल्यात. बारा लाख रुपयापर्यंत करमुक्ततेचा निर्णय हसत हसत स्वीकारता येईल, पण साक्षरता होण्यासारख्या काही गोष्टी लपलेल्या असू शकतात. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आयकर प्रणालीत ऐतिहासिक बदल जाहीर केला, जे मुख्यतः मध्यमवर्गीय करदात्यांना महत्त्वपूर्ण सवलत देण्याच्या उद्देशाने करण्यात आला. नवीन कर प्रणालीमध्ये बारा लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या व्यक्तींना कर भरण्याची आवश्यकता नाही आणि हा बदल एक सोपी संरचना प्रदान करते, ज्यामुळे आर्थिक ओझं कमी होण्याची शक्यता आहे. तथापि हे जर मोठ्या प्रमाणावर सवलत म्हणून दिसत असेल तरी काही गोष्टी आहेत ज्या सवलतीचा प्रत्यक्ष परिणाम घालू शकतात. नवीन कर प्रणालीनुसार आता त्यात आणखी एक फायदा म्हणजे एक सामान्य कपात देखील जोडली आहे. बारा पॉईंट सात लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त असेल, परंतु यास एक अट आहे. करदात्यांना ऐंशी सी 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 सारख्या कलमांच्या माध्यमातून पेन्शन योजनांसाठी आणि गृह कर्जाच्या व्याजावर कपात घेणे आवश्यक आहे. सरकारने पंचवीस लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न असलेल्या करदात्यांसाठी एक पॉईंट एक लाख रुपयापर्यंतचे कर फायदे देण्याचे आश्वासन दिले आहे. हे विशेषतः मध्यमवर्गीयांसाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण त्यांना नेहमीच उच्च करांचा ताण सहन करावा लागत आहे. चार लाख रुपयांवर उत्पन्नासाठी पाच टक्के वगळता सुधारित कर संरचना सामान्य कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर असू शकते. जरी जाहीर केल्या गेलेल्या सवलतींबद्दल उत्साही प्रक्रिया व्यक्त केली जात असली तरी नवीन कर प्रणाली काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करते. सीतारामन यांची कर संरचना सरळ आणि साधी करण्याची योजना बरेच करदात्यांसाठी उलट फायद्याची ठरू शकते, कारण वेगवेगळ्या कपातींच्या अटी आणि नियमांमध्ये गोंधळ होऊ शकतो. उदाहरणार्थ ऐंशी सी सी सी, ऐंशी सी आणि ऐंशी डी सारख्या कलमांमधून कपात घेतल्याशिवाय करमुक्त रक्कम मिळवणे अवघड होऊ शकते. विशेषतः ज्या लोकांना कर बचत योजनांबद्दल नॉर्मल म्हणजे सामान्य ज्ञान नाही त्यांच्यासाठी हे कठीण होईल. तसेच ही कर संरचना साधारणतः फायदेशीर असली तरी स्लॅब्समधले बदल आणि उच्च उत्पन्न असलेल्या लोकांसाठी सर्जेस लागू होऊ शकतात, ज्यामुळे मध्यमवर्गीयांसाठी अंतिम प्रभाव कमी होऊ शकतो. सर्वात मोठा चिंतेचा विषय म्हणजे नवीन कर प्रणालीतील प्रगतिशील कर दर. ज्या व्यक्तींना चोवीस लाखांपेक्षा अधिक उत्पन्न आहे त्यांना तीस टक्केचा उच्चतम दर लागू होईल. यामुळे खूप कमी उत्पन्न असलेल्या व्यक्तींना फायदा होईल, परंतु सर्जेसचे दर लागू झाल्यामुळे उच्च उत्पन्न असलेल्या लोकांसाठी ही प्रणाली आकर्षक ठरणार नाही. या प्रकारे सरकारने मध्यमवर्गीयांना कमी कर दिला तरी उच्च उत्पन्न असलेल्या लोकांसाठी अधिक कर आकारण्याची धोरण आखले आहे, ज्यामुळे हे लक्षात येते की उच्च उत्पन्न असलेल्या वर्गाला अधिक ओझं उचलावं लागेल. यामुळे एक नवीन रणनीती आखली जात आहे, ज्या माध्यमातून संपत्तीशील लोकांवर जास्त कर लावला जात आहे, ज्यामुळे मध्यमवर्गीयांना सर्व जटिलतेला समोर जावं लागते. नवीन कर सुधारणा जरी लघु कालावधीत अनेक लोकांना फायदा देत असली तरी त्यात लपलेल्या अडचणीचे पैलू देखील आहेत. कर कपातीतला गोंधळ, विविध कपातींच्या अटी आणि उच्च उत्पन्न असलेल्या लोकांसाठी सर्ज दर देखील एक मोठे प्रश्न बनू शकतात. या सवलतीचा प्रत्यक्ष परिणाम काय होईल हे पाहणे बाकी आहे. कदाचित दोन हजार पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पाने मध्यमवर्गीयांना एक मोठा दिलासा दिला आहे असे वाटत असले तरी यातून त्यांना एक छुप्या अजेंड्याला समोर जावं लागेल. तुम्हाला संपूर्ण अर्थसंकल्पाबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल Satte pe Satta या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.